धार्मिक होते का? ह्या प्रश्नाला येथूनच सुरुवात होते. का ते धर्म न मानणारे होते, निधर्मी होते? शिवराय एकीकडे वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवणारे होते, मग ते आजच्या भाषेत सांगायचं तर पुरोगामी होते का? शिवरायांच्या स्वराज्यामध्ये सगळ्या जाती धर्माची माणसं होती. मग या सगळ्यांमध्ये नेमकं शिवाजी महाराज धर्मनिरपेक्ष होते आणि धर्मनिरपेक्ष असतील तर नेमके कोणत्या प्रकारचे धर्मनिरपेक्ष होते? काळाच्या पुढचा एवढा आधुनिक विचार शिवराय कोणत्या आणि कशा प्रकारे मांडू शकले आणि त्यातूनच आजच्या भारतीय संविधानामध्ये देखील ते चित्र उमटलेलं आपल्याला स्पष्टपणे दिसतं. चला तर जाणून घेऊया अगदी सहज आणि सोप्या भाषेमध्ये. मी ॲडव्होकेट सौरभ. 17व्या शतकामध्ये स्वतःला आधुनिक समजले जाणारे पाश्चिमात्य देश होते, वेस्टर्न कंट्री, त्यांची राज्यव्यवस्था प्रथम जर आपण बघितली तर ती धर्माच्या अधीन काम करत होती. म्हणजेच राज्यव्यवस्था पूर्णपणे धर्मानुसार काम करत होती. धर्म म्हणेल तसा निर्णय राजसत्ता घेत होती. तर त्या अगदी उलट चीनसारखे जे कम्युनिस्ट देश होते तिथली राज्यव्यवस्था एवढी शक्तिशाली झाली होती की धर्म पूर्णपणे नष्ट झाला होता. व्यक्तीच्या जीवनामध्ये नागरिकांना स्वतःचे धर्माचे पालन करणे जवळपास अशक्य झाले होते. त्या काळात धर्म उदासीनतेच्या स्थितीमध्ये होता. म्हणजेच काय, तर जाती व धर्माच्या आधारावरती न्याय बदलत होता. आणि आजही आपण 21व्या शतकात बघितले तर आपण जातीच्या धर्माच्या आधारावर जगायला बघतो. आपल्या बहुतेक श्रद्धा आणि आस्था ह्या ठरलेल्या असतात. आपण ज्या श्रद्धा बाळगतो त्याला जर एखाद्या मोठ्या महामानवांचा आधार मिळाला तर आपल्याला त्याचा अभिमान वाटतो, मोठेपणा वाटतो. आणि त्यातच शिवरायांसारख्या जगातल्या सर्वात पराक्रमी महामानवांपैकी एक असलेल्यांचा आधार मिळाला तर जणू काही आपल्याला वाटते आपली जी चौकट आहे विचारांची ती पूर्ण झाली. यातूनच मग आपण सगळ्या महामानवांप्रमाणे शिवरायांना देखील जातीत आणि धर्मात अडकवण्याचा प्रयत्न करतो. आणि यातून आपण जाणून घेऊया की आता धर्मनिरपेक्ष म्हणजे काय. तर 1851 साली जॉन जेकब होलो या इंग्रजी अभ्यासकाने प्रथमतः धर्मनिरपेक्ष संकल्पना मांडली. मूळ इंग्रजी शब्द सेक्युलरिझम पासून हा आला. धर्मनिरपेक्ष म्हणजे निधर्मी नव्हे किंवा सर्व धर्मांना समान वागणूक देणे म्हणजे सुद्धा धर्मनिरपेक्ष नव्हे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की मग धर्मनिरपेक्षता असते काय?
तर धर्मसंस्थेची कोणतीही लुडबुड सहन न करता शुद्ध पद्धतीने राज्यकारभार करणे म्हणजे धर्मनिरपेक्षता होय. राज्य म्हणून निर्णय घेत असताना कोणत्याही धर्माचा प्रभाव, दडपण राज्यावर नसावा. योग्य वाटेल, सर्वांचं कल्याण होईल असं वाटेल, जे सत्य असेल तोच निर्णय घ्यावा. मग राजाचा किंवा राज्याचा वैयक्तिक धर्म कोणताही असो, मात्र त्याच्या धर्माचा प्रभाव सार्वजनिक कामामध्ये राज्यकारभार करताना पडू नये. जर राजा हिंदू असेल तर हिंदू धर्माचा प्रभाव पडू नये. त्याविरुद्ध राजा मुस्लिम असेल तर मुस्लिम कायदे आणि मुस्लिम धर्मास देखील त्या प्रभाव पडू नये. सर्वांना सोबत घेऊन चालणे असा एकंदर याचा संपूर्ण अर्थ होतो. मग अशा परिस्थितीत आपण 17व्या शतकात शिवरायांची जनता बघितली तर आपल्याला एक गोष्ट अवश्य कळते, शिवरायांची जनता ही धार्मिक होती आणि धार्मिक जनता जरी असली तरी त्या कठीण परिस्थितीत सुद्धा शिवरायांनी धर्मनिरपेक्ष राज्य स्थापन करून दाखवलं. जगातलं सगळ्यात मोठं उदाहरण आपल्याला बघायला मिळतं. शिवरायांच्या निर्णयामागे आपण जर बघितलं तर धर्मनिरपेक्षेचा वारसा त्यांना घरातूनच मिळाला होता. त्यांचे आजोबा मालोजीराजे भोसले हे स्वतः विद्रोही संत शेख मोहम्मद यांना आपला गुरु मानत होते. तसेच मालोजीराजे हजरत शाह शरीफ यांच्यावर सुद्धा मोठी श्रद्धा ठेवत होते. त्यावरूनच त्यांनी आपली दोन्ही मुलांची नावं दिली, शहाजी व शरीफजी. हे उघड आहे. आणि वडिलांप्रमाणेच शहाजी महाराज सुद्धा ह्या दर्ग्यावरती श्रद्धा होती. हे सर्व 91 कलमी बखरीनुसार सिद्ध होतं. आणि जिजामाता आणि शहाजी राजे यांनी अनेक प्रसंगातून शिवरायांना धर्मनिरपेक्षता शिकवलेली आपल्याला दिसते. म्हणून शिवराय एकीकडे वैयक्तिक जीवनामध्ये व्रतवैकल्य करतात, पूजा करतात, उपवास करतात, मात्र त्यापुढे जाऊन त्याचाच भाग म्हणून आदिमंडन मिश्र व शंकराचार्य यांच्यामध्ये जो अद्वितीय सिद्धांतावर चर्चा झाली होती त्याचं ते संहितीकरण करतात. संहितीकरण म्हणजे जे सगळं पसरलेलं कागदपत्र आहे त्याचं व्यवस्थितरित्या बांधणी करून नोंदवून ठेवणं, ते ते करतात. ते आघात बाकी होतं ते काम त्यांनी पूर्ण केलं. मात्र दुसरीकडे ते शंकराचार्य जेव्हा सांगतात की समुद्रबंदी ओलांडू नका, ते मात्र शिवराय कदापि ऐकत नाही. त्यांनी फक्त समुद्र ओलांडलाच नाही तर समुद्रामध्ये आरमार उभा करून नवीन जगाच्या आधुनिकरणाच्या दिशेचा वेध घेण्याचं काम केलं. म्हणजे यातून सिद्ध होतं की शिवराय हे खऱ्या अर्थाने धर्मनिरपेक्ष होते, कारण की राज्यकारभार करताना त्यांच्यावरती प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या कोणत्याही धर्माचा, धर्मगुरूचा कोणताही अंकुश नव्हता. त्यांचं स्पष्ट धोरण होतं की तुम्हाला जी भूमिका दिलेली आहे, जर तुम्हाला धार्मिक गोष्ट करण्याची भूमिका दिली आहे तर तुम्ही राज्यकारभारात हस्तक्षेप करू नका. धर्मनिरपेक्षतेचा सर्वात ज्वलंत आणि जिवंत उदाहरण आपल्याला इथे बघायला मिळतं. तर त्या पुढची गोष्ट, त्या काळात धर्म बदलणाऱ्या व्यक्तीची सावली अपर पडणे देखील पाप मानलं जायचं. आज हे आधुनिक समजल्या जाणाऱ्या 21व्या शतकामध्ये सुद्धा आपण लवकर धर्म बदलणाऱ्या व्यक्तीला स्वीकारत नाही. अशा काळामध्ये ते नेताजी पालघर मोहम्मद कुली होऊन 8 वर्ष अफगाणिस्तानमध्ये होते, त्यांना मोठ्या आनंदानं आपल्या धर्मात परत शिवरायांनी घेतलं. तसेच बजाजी निंबाळकर बद्दल देखील झाले असावे असा अंदाज आहे, मात्र ठोस पुरावे त्याबद्दल आढळत नाही. पण या सगळ्या परिस्थितीत शिवरायांनी धर्म बदललेल्या माणसांना आपल्या धर्मात परत मोठ्या आनंदाने स्वीकारलं. धर्मात परत घेताना शिवरायांनी आपला धर्म काय सांगतो, एखादा धर्मगुरू काय सांगतो की मुस्लिम धर्मात गेलेल्या एखाद्याला परत घ्यायला हवं की नाही, किंवा घ्यायचं जरी असेल तरी काही पूजापाठ काही विधी करायचा का, हे काही सुद्धा शिवरायांनी कोणालाही न विचारता सर्वात मोठा धर्म म्हणजे माणुसकीचा असतो तो जपत त्यांनी धर्मांतर केलेल्या लोकांना आपल्या धर्मात सहज तेवढ्याच आनंदाने स्वीकारलं. तसेच कार्य नंतर शाहू महाराजांनंतरच्या काळात गंगाराम कांबळेसोबत केलेलं आपल्याला दिसतं. त्या सगळ्यांची पायाभरणी धर्मनिरपेक्षतेपणे शिवरायांनी तो पायंडा घालून दिला होता. शिवरायांच्या धर्मबदलावरती स्पष्ट म्हणणं होतं की कुणाला स्वतःच्या इच्छेने धर्म बदलायचा असेल तर त्यांनी खुशाल बदलावा, त्याला आमचा काहीच हरकत नाही. पण कोणी जबरदस्ती धर्मांतर करण्याचा प्रयत्न करत असेल, मग ते मुस्लिम सत्ता असो किंवा ख्रिश्चन असो, त्यांना मात्र शिवराय आक्रमक धोरण देऊन चांगला जरब बसवला. सार्वजनिक जीवनामध्ये शिवराय पूर्णपणे निधर्मी नव्हते. त्यांनी साधू संतांना नेहमी मान दिला.
मात्र नरहर कुरुंदकर म्हणतात त्याप्रमाणे शिवरायांनी साधू संतांच्या डोक्यावरती आपला माथा ठेवला, मात्र मेंदू कधीच नाही. तसेच देवस्थान असतील त्यातल्या पडीक जमिनी लागवडीसाठी देवस्थानने दिल्या, मात्र दिलेल्या जमिनी योग्यरित्या लागवडीखाली आल्या नाही तर त्या देवांच्या आहे, धर्मांच्या नावावर आहे, म्हणून कधी काढून घेण्यास त्या हायगाई केली नाही. देवाच्या नावावरच्या जमिनी आपण कशाकडून काढून घ्यायच्या हा प्रश्न त्यांना कधी पडला नाही. जमीन लागवडीखाली येऊ शकली नाही एवढीच गोष्ट त्यांनी पाहिली आणि त्यातून त्यांनी जमिनी काढून घेतल्या. शिवराय आध्यात्मिक होते, त्यांचा भाव सेवेचा होता, त्यात त्यांना कधी कर्तव्याचा विसर पडला नव्हता. त्यामुळेच त्यांनी कधी कर्मकांड, शुभ अशुभ असे दूर दूरपर्यंत कधी सुद्धा काही सुद्धा मानले नाही. कोणतीही मोहीम, कोणतीही लढाई, कोणतेही काम कधीच मुहूर्त बघून, शुभ अशुभ बघून, योग्य दिवस बघून, अयोग्य दिवस टाळून असं काहीच केलं दिसत नाही. युद्धाच्या दृष्टीने कोणतं वातावरण अनुकूल आहे, कोणत्या परिस्थितीत आपण शत्रूंवरती विजय मिळवणं सोपं जाईल, फक्त आणि फक्त ती परिस्थिती बघितली. मोहीम काढताना कधीही कोणत्याही धर्मगुरूचा, धर्माचा कोणताही आधार घेतला नाही. त्याचबरोबर किल्ल्याची डागडुजी करताना देवाची जरी मूर्ती आढळली तरी ती वितळून स्वराज्यासाठी खजिना केला. कधीच एखादी मूर्ती सापडली ती देवाची आहे म्हणून त्यांनी तिचं एखादं मंदिर किंवा काही स्थापना वगैरे केली नाही. तो इतर गोष्टींसारखा खजिना आहे हे समजून तो देखील स्वराज्याच्या कामी वितळवला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने आपल्या कर्मातच धर्म शिवरायांनी बघितला. त्यापुढे शिवराय हे पोथिष्ठ धार्मिक नव्हते तर ते कर्मनिष्ठ धार्मिक होते. त्यांनी कायम आपल्या विचारातून मानवी मूल्यांना जागा दिली. म्हणजे काय तर त्यांना लहानपणापासूनच धर्मावरती वादविवाद करण्याची आवड होती. त्यातून त्यांनी धर्माचा अभ्यास केला होता, पण त्या अभ्यासातून, त्या ज्ञानातून कधी सुद्धा धर्माबद्दल त्यांना दुराचारी गर्व किंवा अभिमान नव्हता. माझाच धर्म सर्वश्रेष्ठ असे नव्हते. त्या काळात जर आपण बघितले तर राजे धर्मावर चालत होते, पूर्णपणे धर्मांध प्रवृत्तीच्या काळामध्ये वावरत होते. जेव्हा औरंगजेबाने हिंदूंवरती जिजिया कर लावला तेव्हा शिवरायांनी औरंगजेबाला पत्र लिहिलं. त्या पत्रात ते म्हणतात की तुमचा अल्ला रब इल आलमीन म्हणतो असे पवित्र कुराण म्हणते, मग तो रब आलमीन कसा झाला? म्हणजे अल्ला हा फक्त मुसलमानांचा कसा झाला, तो तर सर्वांचा आहे. शिवराय म्हणता जी प्रार्थना आम्ही मंदिरामध्ये करतो तीच प्रार्थना तुम्ही मस्जिदीमध्ये करता, आपण सगळे एक आहोत ही शिवरायांची भावना होती. मग तुम्ही हिंदूंवरती जिजिया कर लावून संकुचित भाव का आणत आहे?
असा प्रश्न शिवरायांनी औरंगजेबाला पत्राच्या माध्यमातून विचारला. त्यानंतर शिवरायांनी औरंगजेबाला अकबराचे उदाहरण दिले, तर त्यापुढे जाऊन त्याचा थोरला भाऊ दाराशिको याचे उदाहरण देतात. दाराशिको त्याचे गुरु सरमत यांनी इस्लाम विरुद्ध क्रांतीची घोषणा केली, तर औरंगजेबाने तेव्हा त्या दोघांना ठार मारून टाकले. पण शिवरायांनी कधी सुद्धा कोणत्याही मस्जिदीला धक्का लावला नाही, मस्जिदीवर कर लावला नाही, उलट शक्य ती मदत करण्याचं काम केलं. 1648 साली बिजापूरवरून जे पठाण आले होते त्यांची गोमाजी नाईक यांच्या सल्ल्यावरून आपल्या सैन्यामध्ये आनंदाने भरती करून घेतली, आपल्यामध्ये सामावून घेतलं. मुसलमान व्यक्तीला दिल्ली जुनी एकही सनद परत घेतली नाही. आणि शिवरायांनी फक्त मुसलमान धर्माला नाही तर ख्रिश्चन धर्माला तोच आदर दिला. सुरतेच्या स्वारीच्या वेळेस ख्रिश्चन धर्मगुरूंना वंदन केले. आमरस पीठ, ॲम्ब्रॉस पीठ ही जी चर्च आहे त्या चर्चबद्दल देखील शिवरायांच्या मनात प्रचंड आदर होता. मात्र गोव्यामध्ये जेव्हा याच पोर्तुगीजांनी बारदोल प्रदेशामध्ये काही सक्तीची धर्मांतर घडवून आणण्याचा प्रयत्न केला तेव्हा मात्र शिवरायांनी त्यांच्यावर जरब बसवण्यासाठी पोर्तुगीजांवर आक्रमण केलं. शिवरायांनी उभ्या आयुष्यात कधी कोणाशी सूडबुद्धी वागणूक केली नाही. मग ते त्यांचे राजेपण नाकारणारे जावळीचे चंद्रराव मोरे असू द्या की त्यांचे क्षत्रियत्व नाकारणारे, त्यांच्या राज्याभिषेकाला विरोध करणारे ब्राह्मणी विचारांचे लोक असू द्या. एकीकडे त्यांनी अफजल खानाचे वकील असल्या कृष्णाजी भास्कर कुलकर्णीचा वध केला, तर दुसरीकडे बाजी प्रभू देशपांडे सारख्या असंख्य लोकांनी शिवरायांसाठी आपल्या प्राणाची आहुती दिली आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे शरद पाटील यांनी शिवरायांना श्रीशूद्रांचे राजे म्हणलं, तर महात्मा फुलेंनी कुळवाडी भूषण ही उपमा दिली, तर कॉम्रेड गोविंद पानसरे आणि शरद जोशी यांनी शिवरायांना शेतकऱ्यांचा राजा म्हणलं. यातून एकंदर आपण बघितलं तर शिवराय जर धर्मनिरपेक्ष नसले असते तर प्रत्येक आलुतेदार बलुतेदार, प्रत्येक जात धर्म माणूस स्वराज्यासाठी लढला असता का? लढता लढता स्वतःच्या प्राणाची सहजपणे आहुती प्रत्येक माणसाने दिली असती का? मुळामध्ये आपण समजून घेतलं पाहिजे, शिवरायांची लढाई कोणत्या धर्माविरुद्ध जातीविरुद्ध नव्हती. त्या काळामध्ये देशामध्ये बहुतांश ठिकाणी मुस्लिम राजवट होती. शिवराय मुस्लिम धर्माच्या विरुद्ध होते म्हणून त्यांनी मुसलमानांना मारलं, त्यांनी हरवून स्वराज्य मिळवलं असं नाही, तर लढाई दोन धर्मांची नव्हती, दोन राजवटींची होती. राजवट चुकीची वागत होती म्हणून शिवरायांनी तिला संपवलं. त्याचप्रमाणे ख्रिश्चन लोक होते, पोर्तुगीज होते, इंग्रज होते, त्यांच्यासोबतही शिवरायांचा काही संघर्ष झाला. शिवरायांनी गरज पडली तेव्हा हिंदू लोकांनाही मारलेलं आहे. त्यामुळे जे रंगवलं जातं की शिवराय मुसलमानांना मारून सगळं मिळवलं, ते चुकीचं आहे. ते वाईट वागत होते म्हणून त्यांच्या विरुद्ध लढाई लढावी लागली. शिवरायांनी कोणत्या धर्माच्या जातीच्या विरुद्ध नव्हते, ते अन्याय करणाऱ्या प्रवृत्तीच्या विरोधात होते. हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्या भारतीय संविधानामध्ये जी सकारात्मक धर्मनिरपेक्षता स्वीकारलेली आहे ती सुद्धा आपल्या स्पष्टपणे दिसेल शिवरायांच्या स्वराज्यामुळेच आलेली आहे. आणि आजच्या काळात त्याची सर्वाधिक गरज धर्मनिरपेक्षतेची आहे. शिवरायांनी धर्मनिरपेक्ष धोरण त्या काळात पाळलं. मग आज आपण आधुनिक समजल्या जाणाऱ्या 21व्या शतकात एवढ्या धर्मांमध्ये का वागतो? ये खतरे में ये, वो खतरे में है, धर्माची एवढी कट्टरता कशासाठी? शिवराय धर्मनिरपेक्षतेचा आणि भारतीय संविधानातल्या सकारात्मक धर्मनिरपेक्ष खरे आदर्श आहे. आपण आजपासून जात पात धर्म न बघता माणुसकीने एकमेकांना बघूया, सहकार्य करून आपण समजून घेऊया. तीच खऱ्या अर्थाने शिवरायांना मानवंदना ठरेल. धन्यवाद.